सहकार अभ्यास गटामध्ये त्यांची एकमेव हाऊसिंगचे प्रतिनिधी म्हणून त्यांची निवड झाली.
निवड झाली. ओ कैलासजी, तुम्ही असे या ना, म्हणजे जरा सेंटर होईल तो.
या ना तुम्ही, या ना, बाकी सगळे या ना, सहकारी साहेबांसोबत या.
अभिनंदन.
हा, जा ना.
भेट घेतली, काय सांगाल?
नाही, कामगारांसमोर माझी जी समस्या आहे ना, ही कामगारांसाठी मी मांडतो. पण एकोणीसशे ब्याऐंशी पासून हा कारखाना जो बंद पडला, चारशे तेवीस कर्मचारी असून आजपर्यंत कामगारांना कोणती देणी न देता आम्ही सर्व पक्षांच्या, आणि मग त्यानंतर केळकर साहेबांनी अनेक वर्षापासून, पंधरा वर्षापासून मला वाटतं साहेबांनी याच्यावरती आवाज उठवला. पण आता आम्ही याच्यावरती चांगला पाठपुरावा केल्याच्या नंतर साहेबांशी अशी माझी चर्चा झाली का साहेब, जर रस्ता बदलायची वेळ आली तरी माझ्या मागे शं हे चारशे सव्वा चारशे कामगार मी घेऊन येऊ शकतो.
तेव्हा माझ्याकडे
हा, इथं लक्ष ठेवा.
हा, इथे समोर.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शि शिवाजी सुकाळे. मी इंडियन रबरमध्ये एकोणीसशे सदुसष्टपासून काम करत होतो. एकोणीसशे ब्याऐंशीला कंपनी मालकाने बंद केली अचानक आणि कोणाला अं, काही माहिती न होता. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी कामावर ते हजर झाल्यानंतर आम्हाला कळलं की कंपनी लॉकआउट झालेली. त्याच्यानंतर आम्ही लेबर कोर्टामध्ये गेलो. लेबर कोर्टामध्ये कामगारांसारखा निकाल लागला. आमचे ॲडव्होकेट होते राजा देसाई म्हणून, त्यांनी कामगारांची केस चांगल्या प्रकारे लढली. त्याच्यानंतर मालक हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टामध्ये राधा डिसोजा म्हणून ॲडव्होकेट होते, त्यांच्या आधिपत्याखाली हे केस चालवण्यात आली आणि तिथे सुद्धा हायकोर्टाने लेबर कोर्टाचा निकाल कायम केला. आणि त्याच्यानंतर त्या निकालानंतर मालकाने सांगितलं की मी कंपनी चालू करतो आणि परंतु त्याने काय केलं, कंपनीमध्ये जे कामगारांचे पगाराचे पाकिट भरलेले होते, पगार, काही कामगारांचा बोनस होता, लीवचे पगार होते, ते सगळे पगार पैसे सगळे घेऊन तो पसार झाला. त्याच्यानंतर तो प- कोर्टामध्ये पण हजर नाही झाला. तर साहेब, याच्यानंतर मग आता आमचा वाली कोण? मग आम्हाला कोणी ना कोणीतरी भेटायला पाहिजे होतं. ह्याच्या अगोदर आम्ही सर्वांनी मिळून एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा आम्ही पत्र दिलं होतं, परंतु त्याच्याबद्दल काही एक झालं नाही.
संजय राऊतला संध्याकाळी रेव पार्टीला जाण्यापासून थोडा प्रॉब्लेम झाला असेल म्हणून
त्याच्यानंतर मग आमची भेट झाली केळकर साहेबांची आणि केळकर साहेबांनी आमच्या खरोखरच पोटतिडकीने आमच्या सर्व कामगारांचे प्रश्न त्यांनी अधिवेशनमध्ये, प्रत्येक अधिवेशनमध्ये त्यांनी आमचे प्रश्न मांडले आणि त्या प्रश्नांचा आम्ही पाठपुरावा त्यांनी केला आणि तो पाठपुरावा केल्यानंतर आज कुठेतरी आम्हाला न्याय मिळतोय.
रेव पार्टी, नाईट लाईफ हे सर्व जे आहेत हे प्रकार कोणी सुरू केले होते हे त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे माहिती. म्हणून आता जी त्यांच्यातली जी काही युवा पिढी जी कर्जतला किंवा गोव्याला जातात आहे त्यांना थोडे बंधनं आल्यासारखे वाटत असतील, म्हणून त्यांनी बिल्डिंग घेतली.
आम आमच्या पाठीमागे कोणीतरी उभा आहे खंबीर. त्याप्रमाणे आम्ही केळकर साहेबांना आम्ही लाख लाख धन्यवाद देतो. आणि यापुढे केळकर साहेबांनी सुद्धा आम्हाला वचन दिलेलं आहे की कामगारांचे पैसे दिल्याशिवाय, कामगारांची थकबाकी मिळाल्याशिवाय मी सतत लढत राहणार तुमच्या बाजूने आणि तुमचे पैसे जे कामगारांचे जी थकबाकी आहे ते मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि त्याबद्दल आम्ही केळकर साहेबांना आम्ही लाख लाख धन्यवाद देतो. त्या आणि कामगारांतर्फे आम्ही केळकर साहेब केव्हा पण सांगतील त्याप्रमाणे आम्ही कोर्टामध्ये कुठेही आम्ही जायला तयार आहे आणि कंपनीच्या गेटवर सुद्धा आम्ही उपोषण सुद्धा करायला तयार आहोत. कुठलंही आंदोलन करायचं झालं तरी आम्ही त्या ठिकाणी सर्व कामगार एकजुटीने केळकर साहेबांच्या पाठीमागे उभे राहू आणि आमचं आंदोलन आम्ही यशस्वी करू.
इंडियन रबर कंपनी ही वागळे इस्टेटली कंपनी आहे. या कंपनीमध्ये चारशे पंचवीस कामगार होते. ही कंपनी गेल्या चाळीस वर्ष बंद पडली, परंतु या कामगारांची थकबाकी जी आहे, देणी जी आहे ती दिली गेली नाही. याच्यामधले जवळजवळ दोनशेच्या वर कामगार जे आहेत ते गेल्या चाळीस वर्षामध्ये त्यांचं निधन पण झालं. ही सगळी कुटुंब देशोधडीला लागली, परंतु यांना कुठली थकबाकी मिळाली इंडियन कंपनीने, रबर कंपनीने नाही दिलं. ती लिलावमध्ये निघाली. त्या बँकेने लिलाव जाहीर करून देना बँकेने सी डी एस कंपनीलाही दिली. मुळामध्ये कुठलीही कंपनी जी आहे ती लिलावामध्ये निघो किंवा विकली जावो किंवा त्याची एका कंपनीकडनं दुसऱ्या कंपनीकडे जावं, कामगारांची देणी दिली गेली पाहिजे. आणि त्याच्यामुळे आज परिस्थिती अशी झाली आहे की यांची देणी तर अजून मिळाली नाहीत आणि आता त्या ठिकाणी क्लस्टरचं देखील सुरुवात कालपासून झालेली आहे आणि त्याच्यामुळे कामगार अस्वस्थ आहेत, अतिशय ज्याला म्हणता येईल की क्रोधामध्ये आहेत, संतापामध्ये आहे की आम्हाला आमची काही देणी नाही मिळत आणि तुम्ही ही जागा जी आहे ती इकडची तिकडे करताय. आणि म्हणून त्यांची ही भूमिका आहे की आमची थकबाकी मिळाली पाहिजे. हे क्लस्टर कालच त्याचं भूमिपूजन झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांची देखील या कामगारांची भेट झाली.
खरं तर पानबुडीचा जो उद्योग होता तो गुजरातला गेल्याचं बातमी आली, कन्फर्मेशन त्यावर झालेलं नाही,
त्यांनी देखील त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं. मला खात्री आहे की या गोरगरीब कामगारांचं निश्चितपणे सकारात्मक निर्णय जो आहे त्यांची थकबाकीच्या संबंधी मुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील.
परंतु अनेक उद्योग Maharashtra त येत आहेत, त्याची चर्चा कमी होताना दिसते.
पण आज माझी भेट घेतल्यानंतर आम्ही ही निश्चितपणे भूमिका ठेवलेली आहे की कामगार देशोधडीला कुठल्याही परिस्थितीत लागता कामा नये, त्यांची कुटुंब त्यांची थकबाकी आधी द्या, त्यानंतर पुढचं क्लस्टरचं काम जे आहे ते चालू करा.
मागे सुद्धा काही लोकांनी सांगितलं की हिऱ्याचा उद्योग.